आमदार देवेंद्र कोठे यांच्या पहिल्याच प्रयत्नाला यश आलं असून सोलापूर शहराला दुहेरी पाणीपुरवठा योजनेसाठी 89 कोटी रुपयांचा जीआर निघाला आहे.
सोलापूर शहरवासियांच्या पिण्याच्या पाण्यासाठी उजनी ते सोलापूरपर्यंत बनवण्यात येत असलेल्या दुहेरी जलवाहिनीच्या कामाच्या पूर्ततेसाठी 89 कोटी 29 लाख रुपयांचा निधी वितरित करण्याचे आदेश गुरुवारी नगरविकास विभागानं काढले. आमदार देवेंद्र कोठे यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश आलं. हिवाळी अधिवेशनात आमदार देवेंद्र कोठे यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे सोलापूर शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सभागृहात मांडला होता. उजनी धरण सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी असून देखील सोलापूर शहराला आठवड्यातून केवळ एकदा पाणी मिळत आहे. सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी टाकण्यात येत असलेल्या दुहेरी जलवाहिनीच्या 110 किलोमीटर कामापैकी 106 किलोमीटर जलवाहिनीचं काम पूर्ण झालं असून केवळ 4 किलोमीटरचं काम शिल्लक राहिलं आहे. महापालिकेनं अद्याप जलशुद्धीकरण केंद्राची जागा ताब्यात घेतलेली नाही. राष्ट्रीय महामार्ग तसंच अन्य कारणांमुळं हे काम थांबल्याचं महापालिका सांगत आहे. त्यामुळं हे काम लवकरात लवकर पूर्ण करून शहराला नियमित पाणी पुरवठा करण्याबाबत प्रयत्न करावेत, अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेऊन जलवाहिनीचं काम पूर्ण होण्यासाठी असलेल्या अडचणींबाबत माहिती घेऊन त्या शासनापर्यंत पोहोचवल्या होत्या. या कामी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही शासनाकडं पाठपुराव्यासाठी सहकार्य केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नाबाबत बैठक घेऊन वित्त सचिवांना उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीसाठी निधी वितरित करण्याचे आदेश दिले होते. गुरुवारी निधी वितरित करण्याबाबतचा आदेश महाराष्ट्र शासनानं काढला. शासनानं दिलेल्या या निधीमुळं दुहेरी जलवाहिनीच्या पूर्णत्वास मोठी गती मिळणार आहे. दरम्यान सोलापूरच्या सर्वांगीण विकासाचं वचन आम्ही शहरवासियांना दिलं आहे. सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासह इतर सर्व नागरी प्रश्नांची सोडवणूक करण्यास प्राधान्य राहील. या कामी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचं सहकार्य लाभलं, अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.